नमस्कार नाशिककर, मी श्रीकांत पाटेकर, प्रोॲक्टिव्ह प्रॉपर्टीज nashik आपल्यासाठी घेऊन आलो आहे आडगाव म्हसरूळ तीस मीटर रोड लगत N A plots. Plots हे बारा मीटर कमर्शियल रोड लगत आहे.
Commercial plots.
Building and bungalow plots available आहे तीस मीटर रोड लगत. आपल्याकडे गार्डन फेसिंगला चार प्लॉट्स अवेलेबल आहे, फक्त चार प्लॉट्स बारा मीटर रोड लगत. बिल्डिंग प्लॉट्स अवेलेबल आहे गार्डनच्या अपोजिट साईडला. हे चार प्लॉट्स आहे. शॉप्स अँड फ्लॅट्स बनवू शकतात आपण तिथे. लॅविश सेकंड होम पण बनवू शकतात, फार्म हाऊस पण बनवू शकतात. आडगाव लिंकला लगत थोडेच प्लॉट अवेलेबल आहे. Book now. Shrikant Patekar, nine six five seven zero one seven eight six four.